मी बाबूतात्या सुर्वे, माजी सरपंच Modnimb. मी या ठिकाणी लोकसभेचे इलेक्शन चालू असल्यामुळे लोकसभेला गेल्या वेळेस निंबाळकर यांना प्रचंड मताने या भागातून मतदान केलं, परंतु निंबाळकरांनी या भागाचा विकास न करता त्या कुठल्याही समस्या Modnimb आणि Modnimb परिसरातील सोडवल्या नाहीत, म्हणून या भागातील सर्व नागरिक त्यांच्यावर नाराज आहेत. कारण मी वेळोवेळी त्यांना निवेदनं दिली, त्यांचा साधं उत्तरही त्यांनी दिले नाही. त्या निवेदनामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे उमा विद्यालयामध्ये दीड हजार मुलं त्या शाळेला जातात. परवा रेल्वेमध्ये ॲक्सिडेंट झाला, दोन घोडे म्हशी त्या ठिकाणी मेल्या, त्यामुळं रेल्वेने शाळेत जायचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. तर त्या ठिकाणी मुलांना शाळेत जाण्यासाठी एक दादरा करून द्या म्हणून मी दोन तीन वेळा त्यांना निवेदनं दिली, फोन केले, परंतु त्यांचा कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्याचप्रमाणे या भागातून रेल्वे गाड्या जातात, एकही रेल्वे या ठिकाणी उभी राहत नाही. त्यामुळे या भागातील व्यापारी वर्गाचा जाण्या येण्याचा अतिशय त्रास या व्यापाऱ्यांना भोगावा लागतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी दुसरा कट पॉईंट दिला होता की आदर्शनगरचा, दोन तीन दिवसाला त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होते, मनुष्य मृत्युमुखी पडते. त्यामुळं त्या ठिकाणी बाबा काय करावं लागेल याच्याबद्दलही त्यांना मी निवेदना दिले होते, त्याचंही त्यांनी कुठलंही काही पत्र कुठल्याही ह्याला दिलेलं नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस स्टेशन झालं पाहिजे, कारण दरोडेचे प्रकार, चोरीचे प्रकार या भागामध्ये जास्त वाढलेत. व्यापारी वर्ग Modnimमध्ये भरपूर आहे, त्यामुळं त्यामुळं त्या ठिकाणी एक पोलीस स्टेशन झालं पाहिजे असंही निवेदन मी दिलं होतं. त्याचप्रमाणे या भागात पाण्याचा प्रश्न भयंकर गंभीर आहे. त्या प्रश्नासंदर्भातही मी एक निवेदन त्यांना दिलं होतं की या भागातील शेतकरी पुन्हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हे अतिशय जज्वल आहे, त्यामुळं त्यांनी तो सोडवावा अशी मी निवेदनं दिली होती. अशी अनेक निवेदनं दिली, परंतु सर्व निवेदनांना त्यांनी केराची टोपली दाखवली आणि कुठलंही काहीही काम या भागातील केलं नाही. त्यामुळं या भागातील सर्व सुज्ञ नागरिक, या भागातील नागरिकांनी त्यांना विरोध करायचा ठरवलेला आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये भरपूर मतं धैर्यशील मोहिते पाटलांना द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये त्यांचं कुठलंही काम चालणार नाही निंबाळकरांचं. त्यामुळं आपण पुढील काळामध्ये जे बी काय प्रॉब्लेम मोडनिंबकरांचे असतील ते भविष्य काळामध्ये मोहिते पाटलांकडून आपण सोडून घेऊ, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतोय आणि थांबतोय.